नमस्कार, मी sandip wahule, Rayat Kranti संघटना तथा पक्षाचा माजी महाराष्ट्र राज्य प्रवक्ता तथा बीड जिल्हा अध्यक्ष. सुरुवात करताना सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की तळागाळातला शेतकरी समाज हा एकत्र नाही, त्यामुळे एकीकडे आसमानी संकट, एकीकडे सुलतानी संकट, त्यात भरीस भर म्हणून तथाकथित भुरटे खंडणीखोर गोरक्षक शेतकऱ्यांना त्रास देत आहेत.
व्यवसाय करा की रे बोक्यानो, शेतकऱ्याच्या जीवावर कुठे जगायला लागलाय तुम्ही?
म्हणजे गोरक्षक एक व्यवसाय झालाय असं.
हा गोरक्षा हा एक व्यवसाय झालेला.
शेतकरी आपल्या गरजा व उदरनिर्वाह भागवण्यासाठी पशुधन आणि दुग्ध व्यवसायावर अवलंबून आहे. पशु हेच शेतकऱ्यांचं विनिमयाचं साधन आहे. शेतकरी एखादा पशु भाकड झाल्यानंतर विकतो आणि त्याच्या जागेवर नवीन दूध देणारा पशु विकत घेतो. अशा प्रकारे शेतकऱ्याचा उदरनिर्वाह चालत असतो. शेतकऱ्यांना पीक कर्ज आहे, शेतकऱ्यांना आसमानी संकट आहे. अशा वेळी शेतकऱ्यांचं घर चालावं, घ-, शेतकऱ्याचा संसार चालावा, शेतकऱ्यांच्या छोट्या छोट्या गरजा भागाव्यात, यासाठी शेतकरी पशूंच्या माध्यमातून दुग्ध, दूध असेल किंवा इतरही काही गोष्टी असतील किंवा पशुधन विकून तात्पुरता आपला उदरनिर्वाह चालवत असतो. आमचा सरकार आणि गोसेवा आयोगाचे अध्यक्ष माननीय शेखर मुंदडा यांना प्रश्न आहे की गोवंश हत्या बंदी कायदा किंवा गोसेवा हक्क कायदा हा फक्त शेतकऱ्यांवरती आणि कुरेशीवरतीच लागू आहे का? हा कायदा गोशाळा आणि तथाकथित गोरक्षक यांना लागू नाही का? अशा प्रकारचे कायदे लागू करताना आणि शेतकऱ्यांच्या गाड्या अडवताना तथाकथित गोसेवकांना सरकारची परवानगी आहे का? या गोरक्षकांना शेतकऱ्यांच्या गाड्या अडवण्याचा अधिकार कोणी दिला? तसा जर अधिकार सरकारने दिला असेल तर सरकारने काय गोरक्षकांची भरती काढली आहे का? पोलीस आणि गोरक्षक संगनमताने शेतकऱ्याच्या गाड्या अडवून शेतकऱ्यांना लुबाडण्याचे काम करत आहेत. आमची सरकारला विनंती आहे की गोरक्षकांना यापुढे गोरक्षक म्हणून नोंदणी आणि ओळखपत्र अनिवार्य करा. जे ओळखपत्र जिल्हाधिकाऱ्यांनी निर्गमित केलेले असावे. बिना ओळखपत्राची जर गाडी अडवली तर शेतकरी हातात रुमणे घेतल्याशिवाय राहणार नाही. आम्ही गोरक्षकांना विनंती तथा सूचना करू इच्छितो की तुमच्यामध्ये जर एवढा दम असेल, आज ज्या कंडिशनला तुम्ही शेतकऱ्यांची पिळवणूक करताय, त्यांच्या गाड्या अडवताय, त्यांची आर्थिक कुचंबना करताय, जर तुमच्यात एवढा दम असेल तर शेतकऱ्यांची सर्वच्या सर्व भाकड जनावरे तुम्ही विकत घ्या आणि सरकारमार्फत गोशाळेला कोणतेही अनुदान न घेता स्वतः स्वखर्चाने ही भाकड जनावरे जगून दाखवा. महाराष्ट्रामध्ये देशी गायींच्या पालनपोषणाची जबाबदारी काही चांगल्या गोसेवकांनीही केली आहे, परंतु काही कोल्याची कातडी पांघरलेले तथाकथित गोरक्षक हे शेतकऱ्यांची अडवणूक करून त्यांची आर्थिक कुचंबना करत आहेत. मी जनतेस सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास नऊशे पन्नास गोशाळा आहेत. जर सरासरी विचार केला तर एका गो गोशाळेमध्ये जर शंभर जनावरे असे जर गणित आपण पाहिलं तर जास्तीत जास्त पंच्याण्णव हजार ते एक लाख जनावरे हे गोशाळेमध्ये असतील. मात्र दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांकडे दोन कोटीच्या वर जनावरे आहेत. महाराष्ट्रामध्ये गायींची संख्या एक कोटी पंधरा लाख, म्हशींची संख्या चौवेचाळीस लाख, शेळ्यांची संख्या सव्वीस लाख, मेंढ्यांची संख्या अठ्ठावीस लाख. एवढे सर्व जनावरे शेतकरी सांभाळत आहे. मात्र कुठेतरी शेतकऱ्यांची कुचंबना करायची, त्यांचं आर्थिक नुकसान करायचं आणि आपले पोट भरायचे किंवा एखाद्या विशिष्ट समुदायाला त्रास द्यायचा म्हणून जर असे काही तथाकथित गोरक्षक शेतकऱ्यांच्या गाड्या अडवत असतील तर ही खेदाची बाब आहे. माझा सरकार आणि शेखर मुंदडा यांना प्रश्न आहे की त्यांनी सांगावं त्यांनी किती गोशाळांचा सर्वे केला आहे, गोशाळेत पकडलेल्या गायींचे पुढे काय होते, मृत्यू झालेल्या गायींचे काय होते, या सर्वेचा कागदपत्री हिशोब द्यावा. तसा काही हिशोब आहे का? किती गोळा गोशाळांना त्यांनी व्हिजिट केली, किती गोशाळांना त्यांनी अनुदान दिले? काही गोशाळा फक्त कागदपत्री आहेत, मात्र लाखावर अनुदान त्यांनी उकळलेलं आहे. अशाही बातम्या आपण वृत्तपत्रामध्ये पाहतो. अशा गोशाळावरती सरकार काही कार्यवाही करणार आहे का? शेतकऱ्यांची वाहने अडवून त्यांची जनावरे जप्त करायचे, त्यांना खंडणी मागायची, त्यांचे जनावरं आपल्या गोशाळेमध्ये घेऊन जायचे आणि त्यांची कुचंबना करून त्यांना मृत्यूशय्येवर टाकायचं, ही काही गोसेवकांची नीती आहे. चांगल्या गोसेवकांचं रयत क्रांती संघटना कधीही अभिनंदन करेल. महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्याबंदी कायदा हा देशी गाई व त्यांची प्रजनन आणि त्यांचं उत्पादन वाढवण्यासाठी काढलेला कायदा आहे. मात्र काही लोकांच्या मार्फत म्हशींच्या गाड्या अडवल्या जात आहेत. विदेशी गाई जशा जर्सी गाय असेल, होलस्टेन फ्रिजियन गाय असेल, अशा गायींच्या गाड्या अडवून शेतकऱ्यांची कुचंबना केली जात आहे. शेतकरी हा आर्थिक संकटात असताना पर्याय म्हणून आपली जनावर विकतो किंवा एखादं भाकड जनावर विकून त्याच्या जागेवर दूध देणारा जनावर विकत घेत असतो. अशा वेळी शेतकऱ्याची गाडी अडवून त्याच्याकडून पैसे उकळून त्याची आहेपेक्षा वाईट क- परिस्थिती करण्याचं काम सध्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि याचा निषेध रयत क्रांती संघटना करते. आज भारत जगामध्ये दोन नंबरचा बीफ एक्सपोर्टर आहे. भारतातील काही बीफ एक्सपोर्टर त्यांची नावे मी तुम्हाला सांगतो. अल कबीर, ज्याचा मालक आहे सतीश सबरवाल, जे तेलंगणा येथील मेदना जिल्ह्यामध्ये आहे. अरेबियन एक्सपोर्ट, ज्याचे मालक सुनील कपूर, जे की मुंबईमध्ये आहे. अलनूर, ज्याचे मालक सुनील सूद हे आहेत, जे यू पीच्या मुझफ्फर जिल्ह्यामध्ये आहे. ए ओ व्ही ग्रुप, ज्याचे मालक ओ पी अरोरा आहेत, जे यू पीमध्ये आहे. तसेच एम के आर, जे की दिल्लीमध्ये आहे. मी जनतेला सांगू इच्छितो, माणसानुसार जर पाहिले तर भारतातून शेळीचे मटण चारशे अकरा मेट्रिक टन निर्यात होते. त्याचबरोबर गाय व म्हशीचे जवळपास तीन लाख अठरा हजार सहाशे सत्तावीस मेट्रिक टन मटण निर्यात होते. ही निर्यात आणि यासाठी होणारी कत्तल ही कोण अडवणार? पैशावाल्यांना अडवण्याइतपत काही लोकांमध्ये दम नाही, मात्र गरिबाची पिळवणूक करण्यासाठी हे लोक पुढे येतात. गोरक्षकांच्या आडमुठ्या धोरणामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. किमान गरजा भागवण्याचे साधन म्हणून शेतकरी हा पशुधनाकडे पाहतो, मात्र सध्या अशा आडमुठ्या धोरणामुळे बाजार बंद पडत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पशुधनाच्या किमती घसरल्या आहेत. पोलीस आणि तथाकथित गोरक्षक हे संगनमताने शेतकऱ्यांना लुटत आहेत. गोवंश हत्याबंदी कायदा देशी गाई वाचवण्यासाठी आहे. मग हे म्हशी आणि विदेशी गाई जशा होलस्टेन फ्रिजियन आणि जर्सी गाई, अशा गायी जेव्हा शेतकरी बाजारात घेऊन जातो तेव्हा त्यांना अडवण्याचे कारण नाही नाही. धन्यवाद.